आता कसं आईला आता बाहेर येता येईल काय? आता जावं लागेल ना?
आहे का ओळख? मावशे, हा घोडेगावचे आहेत. आलो बघायला तुला.
घोडेगावचे साहेब आहेत. थोडं ए हिला उठून बसा.
कुठे गेले? या.
हा, बस बस तिथंच खाली.
खाली बस बरं, मी धरतो.
मागून बस, हळू हळू हळू.
हा, हिरे हिरे डरा नको कोणी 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 डरावं नको.
आहे ना, ते हा इकडे बघ.
डरावं नको कोणी.
घोडेगावनो साहेबचं तुला मळण आयो. तुला पहिलं बोले थोडी माहिती तुला लुगडून मिठाईने बॉक्स लावणार हो. पण साहेब बोले मज लिहू आणि मज आहे ना म्हणून आहो. मग आमच्या तुला मळून आयो आणि लुगडून एक मिठाईने बॉक्स तुला द्यावा ना आयो. बाकी नाही शुभ पूछा ना जरा माहिती. तुला बोलता असे मराठी? मराठी थोडी बोलता हो? ये शुभ पूछा देख, हिनाकडे थोडं संवाद कर.
मराठी.
बरं आहे का?
बोला येतं का?
नमस्ते. नमस्ते.
लाईट.
बरं वाटतंय का? नाही वाटत. कोणची औषध आणू? काय होतंय? काय
काय दुखत?
काय दुखतं?
हात हात.
हात दुखतो. अजून?
काय नाही, मग दुसरं काय नाही.
डॉक्टर पाठवू का उद्या?
नको.
डॉक्टर घेऊन येऊ का उद्या?
नको नको.
का? हा.
डॉक्टरचं नाव नाही घेत मी.
डॉक्टरची भीती वाटती?
हा.
मग बरं कसं काय होणार?
बरं होईल.
हा.
साहेब, बरं होईल.
बरं होईल. उद्या डॉक्टर आणतो. आणू का नको?
नको नको.
नको आणू. मग बरं कसं वाटायचं? हा, बरं नाही आणत डॉक्टर, नाही आणत. काय आवडतं खायला? खायला काय पाठवू?
काय पाठवून द्या.
काय आवडतं?
काही द्या तुम्ही.
काय आवडतं?
साहेब.
काय आवडतं? सफरचंद आवडतो, पेरू आवडतो, काय आवडतं?
सफरचंद आवडतं.
अजून काय आणू?
नको मग ते.
केळी?
केळी आवड.
केळी आवडते. अजून जांभळं आणू का? जांभळं आणतो. डाळिंब?
डाळिंब नको.
नको?
नको.
बर, मग सफरचंद, केळी आणि जांभळं.
हा, जांभळं.
अजून?
काय नको मग.
दुसरं?
दुसरं काय नाही साहेब.
हा?
साहेब.
साडी पसंत पडली का बघ आजी.
साडी काय घेऊन यायचं?
हा?
कशाला घेऊन यायचं?
मला आजी नाही ना, मला आजी नाही म्हणून आणली माझ्या आजीला.
अजून काय पाहिजे त्यांच्या मनात?
राहू दे, राहू दे, काय
अपेक्षा काहीच नाही साहेब.
हा?
अपेक्षा काहीच नाही.
म्हातारा
साडी कशाला आणली?
बघा ना.
आपण सुद्धा या वयात गेलो ना.
खरं आहे ना.
यो हात यो, यो, यो.
आपण या वयात गेलो ना, आपल्यालाही तशाच अपेक्षा राहणार नाही.
सर्वांना.
120 वर्ष.
120.
लवकर बरं व्हायचं आणि भेटायला यायचं मला तिथं पोलीस स्टेशनला.
येईन, येईन.
हा?
साहेब, येईन.
चालत चालत यायचं.
कसं चालू?
चालणार, चालणार, थोडं थोडं बाहेर पडायचं, फळं खायची. हा हा, उद्या फळं पाठवून देतो. हा, झोपू दे, झोपू दे.
निवांत आमग्या खूप आहे. आणि तिला थोडस पोरगी चांगली काळजी घेते हो.
हा, नाही,
लाईट नाही, लाईट पाहिजे.
बरं, करून देऊ आपण.
चौका चौका, हळूहळू.
एवढ्या शेळ्या आणि बकऱ्या सांभाळायचं.
हे ना, मऊ
आईची सेवा करून ते शेळ्या बकऱ्या
जाऊ दे, चांगले आहे ना. आईला कोण आहे?
मुलगी तेवढी तेवढी करते सेवा आईची.
लेक पोर कामाचीच नाही.
मऊ वर गोधडीवर.
नीट लागल.
हे साडी नेसू एकदा, हा? तू बाहेर. हो, तुला लुगडं लाय.
आलो आजीला भेटायला. हा.
किती वर्ष वय आहे तुमचं?
किती वर्ष सांगू?
इंग्रज काल आठवतं का?
हा?
मला आठवत नाही.
मग आता इथे किती दिवसापासून राहता?
तिथं.
हो.
कितना? 15. अरे नारवडे तू 60
ह्या तालुक्यात.
हैं?
70 वर्ष नारवडी गावात राहायला.
70-80 वर्ष झाले.
हा, इथं राहायला नार गावात.
मग 80 वर्ष तुम्हाला शासनाने घरकुल दिलं नाही का?
नाही नाही.
हे घोडेगाव प्रकल्पानं काय दिलं नाही का?
नाही नाही.
हे भारताची सगळ्यात मोठी शोकिंग काय आहे की आपण दररोज म्हणतो की पारधी समाजाला आपण हमेशा टाकाऊ नजरेने पाहतो, परंतु आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की इथून हाकेच्या अंतरावर घोडेगाव प्रकल्प ऑफिस आहे, परंतु घोडेगाव प्रकल्पाला आदिवासी पारधी समाज हा विकासासाठी अजूनही दिसलेला नाही. त्यांना इतक्या जवळ असताना 7 ते 8 किलोमीटर अंतरावर, हाकेच्या अंतरावर असलेलं हे घर आज अन्नविना, जागेविना, घरविना उघड्यावर चिखलामध्ये या ठिकाणी राहताना दिसून येत आहे. हे भारताचं स्वातंत्र्यामध्ये काळीमा फासण्याची हे दुर्दैवी घटना आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू इच्छिता, या ठिकाणी घरामध्येच शेळ्या आहेत. घरामध्ये त्यांची उपजीविका भागवण्याकरता या शेळ्यांचं याच्यावर ते उपजीविका भागवत आहेत आणि घरामध्ये चिखल अक्षरशः या ठिकाणी आहेत. खाली जमिनीमध्ये अक्षरशः आळ्या पडलेल्या आहेत. अशा दुर्गंधी जागेमध्ये वर्षानुवर्षे या ठिकाणी हे माई, तुमचं नाव काय तुमचं?
भामाबाई, भामाबाई.
भामाबाई. ह्या गेले 120 वर्षच्या वय त्यांचं आहे. आज 120 वर्ष या ठिकाणी राहून देखील भारत स्वातंत्र्याच्या आधीच्या या ठिकाणी आपल्याला भामाबाई आज या ठिकाणी भेटल्या, परंतु स्वतंत्र भारतामध्ये त्यांच्यापर्यंत कसलाही विकास पोचला नाही, हे दुर्दैवी आहे.